3 ते 4 शिट्ट्या घेऊन इथे मी डाळ शिजवून घेतलेली होती, तर ती एकदम छानपैकी अशी शिजलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि एका वाटी जी मुगाची डाळ आहे त्याला मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामुळे कसं व्यवस्थित डाळ शिजेल आणि जे कुकरमधून तुमचं पाणी जे आहे ते उतू जाणार नाही. आता इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. आता इथे टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. छान कांदा आपला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकायचं आहे लसण अद्रकाची पेस्ट, त्याला पण छान अशी परतून घ्यायची आहे. आता टाकायचा आहे टोमॅटो. गरम मसाले टाकायच्या आधीच टोमॅटो टाकायचे आहे, म्हणजे जे मसाले आहेत ते जळणार नाही. तर इथे मी टोमॅटो टाकून घेते, याला थोडं परतून घेते आणि त्यानंतर बाकी मसाले आपण टाकूया. आता इथे मी पहिले घेऊन घेते एका छोट्या वाटीमध्ये हळद. तोपर्यंत तिकडे कांदा आणि टोमॅटो शिजेपर्यंत इकडे आपण हे मसाले काढून घेऊया. त्यानंतर 2 चमचे घेतला आहे मी तिखट, त्यानंतर थोडे धनेपूड आणि आता याला कांदा आणि टोमॅटो आणि लसण अद्रकाची जी पेस्ट होती, जी आपली छान परतून घेतली होती तेलामध्ये, त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता टाकायचं आहे यामध्ये जी मुगाची डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकायची आहे. आणि आता तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पातळ किंवा घट्ट ही डाळ करू शकता. आधीच जर तुम्ही भरपूर पाणी टाकलं ती डाळ पण शिजत नाही आणि कुकरमधून ती पाणी पण बाहेर उतू जातं. आणि असं जर याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित डाळ शिजवून घेतली तर छान टेस्टी पण लागते आणि हवं तसं तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवू शकता तुमच्या डाळीची, पातळ किंवा जाड.
आता इथे मला हवं तेवढं मी पाणी टाकून घेते आणि एक उकळी आली की आपली ही डाळ रेडी होऊन जाते, कारण आधीच ही शिजलेली आहे त्यामुळे जास्त उकळू द्यायचं नाही. एक उकळी आली की गरम मसाला आणि कोथिंबीर ॲड करायची आणि मग आपल्याला छान भाताबरोबर किंवा आता इथे मी मीठ टाकलं आहे, मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं होतं आणि थोडंसं टाकते आहे इथे मी हिंग. हिंग पण शेवटी टाकायचं यासाठी की हिंग जर तेलात टाकलं तर मला तरी असं वाटतं की हिंग तेलात टाकलं की त्याची काहीच टेस्ट लागत नाही. जर तुम्ही शेवटी घातलं ना तर पहा तुम्हाला नक्की टेस्ट जाणवेल. आणि तसंच वरण शिजवताना जर हळदीसोबतच तुम्ही हिंग टाकलं तर त्याची टेस्ट वेगळी लागते. आणि आता ॲड करते गरम मसाला. इथे झाला आहे आपलं वरण रेडी. तर कोथिंबीर टाकून याला तुम्ही गार्निश करू शकता. पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर ही डाळ तुम्ही खाऊ शकता. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा इझी कुकिंग. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.